उमेददादा यांचे अ, शिवसहाय्यक म्हणून तुम्ही काम बघत होते आणि आज तुम्ही उमेदवारी अर्ज घेतलेला आहे, काय सांगाल?
हे उमेदवारांचा स्वीय सहाय्यक जरी असलो तरी आपण तिथे काम करतो. काम आणि वैयक्तिक आपले विचार हे वेगळे असतात, त्याचा आणि याच्याशी काही संबंध नाही. मी दोन फॉर्म घेतलेले आहेत, एक वंचितकडनं आणि एक अपक्ष म्हणून. बघू आता काय पुढे कसं काय काय होतं तेव्हा बघू.
अ, तुम्हाला उमेदवारी जर वंचितकडून मिळाली तर वंचितकडून लढणार का?
हो.
आपण कुठल्या मतदारसंघातून नेतृत्व करणार आहात?
जळगाव लोकसभा.
माघार घेणार आहे का? घेण्याची जर वाडी आली तर माघार घेणार की लढणार?
बघू लढू आता परिस्थिती जशी जशी निर्माण होईल त्याच्यानंतर बघू. आपण काही लोकांशी चर्चा करतोय, चर्चेतनं काय निघतं त्याच्यानंतर ठरवू.
कुठल्या मतदारसंघातून आपली उमेदवारी आपण करणार आहात?
जळगाव लोकसभा.
आपलं नाव?
गणेश हिम्मत पाटील. प्रतिनिधी सजला पाहिजे ह्या विचाराने हे फॉर्म घेतलेले आहेत.